हे देवघर इथं देवघर आहे.
ते ते देवघराची जागा आहे.
काय काय बोलता?
ईशान्य कोपरा. हा,
म्हणजे इकडे बघा ना, या महाराज एक मिनिट, हे बघा महाराज, महाराज हे ना हे हा हे हे तिथं गेलं ना हा सगळा चौकोन.
इथं वाढवून इथं इथं वाढवलं का नाही हे? अरे आई बाबा तो सगळं इथंच, कोण नाही आलं तर हे देवाजवळ राहणं.
हा बस बाबा, इथं देव, इथं हरिपाठ दररोज हरिपाठ कीर्ती पवित्रची होय देह त्याचा.
हो, दररोज हरिपाठ. मुखी जरी गाय देह त्याचा.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी महाराज. पण चला, म्हणजे असं आहे का इथं?
हे बाई, हे बाई, ते पोराचं हे झालं ना, हे हात दुखावला, हे बघायला तर सकाळी हॉस्पिटलला आहे.
अरे बापरे. बरं, हे पुढे होणार म्हणजे जेव्हा आपलं पूजा होईल, आता हे कसं आपण इंटरनल केलंय तसं हे करणार आणि मग मोकळं होणार.
हम्म. हं. हम्म.
तर अशा पद्धतीचं आहे. तर ही देवघरी योग्य ना?
हम्म. एक नंबर.
हा, आणि इकडे बघा ना, आणि मग स्वयंपाकाचा महाराज,
हां. हम्म.
हे स्वयंपाकाचं कोणा कोणी
हीच थोर भक्ती आवडते देवा त्याचा.
स्वयंपाकाचा किचन वगैरे सगळं बरोबर आहे.
हा, थोडंसं हे आहे, पण एक लय लय भारी आहे.
हा आणि संडास बाथरूम तिथलं इथं.
हा, वायू अग्नी, वायू, ईशान्य ऋतू.
हा टू बी इथं म्हणजे त्या लेकाच्या घरानंतर मी पुन्हा आपलं वास्तव इथं.
हा हो, शंभर टक्के.
हा, इथं, हा मग इथं पूजेला मी बसणार.
तुझं तू कर, माझं मी करतो.
आईच्या माणसं आहे.
मला पासष्ट हजार पेन्शन मिळणार, त्याच्यात भागवणार.
हे नाही, नाही, नाही. बावन्न बावन्न पासष्ट नाही.
हा, बावन्न हजार. आणि इकडे तिकडं आणि काय ते मिळणार नाही.
आधी ती पोरं देतील तर देतील.
नववं वेतन आहे, आठवं आता लागू होणार आहे ना, मग आता नववं होणार, दहावं होणार, मग अकरावं होणार.
चालतंय. तर हा पहिला माळा चालेल ना महाराज?
एक नंबर.
ठेव का हे त्या स्पेस मोकळं. चला आता बाहेर पडूया. तर पाटील महाराजांच्या पाय आमच्या नंदनवनच्या पण संभाव्य घराला लागलेले आहेत होणाऱ्या दोन महिन्याने तीन महिन्याने. हे तेहतीस लाखाचा टू टू बी एच के, आदित्यचं सतरा लाखाचं.
हा. हम्म.
पण इथून जाऊया, आता बाहेरून निघूया. अरे हे भितर लावलं काय? असं आहे का?
हा, बंद करून टाकलं.
हा बंद करून टाकलं, बरं झालं.
बरं आहे का?
हा हे का, हे गार्डन,
हां.
ही आपली बिल्डिंग आहे महाराज, ही आपली चंद्रकांत, हा नंदनवन आणि आपले गोक आदित्य गोकुळ.
हम्म. नंदनवन.
मला आता असं येण्यापेक्षा असं जाऊया शेवटी काय.